तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे उत्कर्ष GAIKWAD. तर आज माझा फर्स्ट ब्लॉग आहे आणि माझ्या गावचं नाव आहे आवलकोंडा. तर आमच्या गावाला भरपूर पूर आलेला आहे. तर आज आपण जाणार आहोत बंधाराकडे, कारण की बंधाराकडे खूप पाणी आलेलं आहे. तिकडे लोक माशा वगैरे पकडत आहे. तर आपल्याला तिकडं बघायला जायचं आहे. चला मग मी पण तुम्हाला आमच्या गावचा बंधारा दाखवतो. चला मग जाऊया. तर मित्रांनो, आता आपण माझ्या घराच्या बाहेर आलेलो आहे. तर हे आहे मेन रोड. इथे बघा घाण घाण प्राणी आहे तिथं. अजून हो का इकडं कुत्रे वगैरे आहेत इकडं. हां हा तर मित्रांनो, आता आपण चाललोय. गोविंदा थांबा, किशू थांब. तर तर हा आहे गोविंदा, तर हा आहे क्रिश आणि हे आहे संघर्ष GAIKWAD. चला आपण पुढे जाऊया आता.
चला मित्रांनो, आपण जाऊ.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गावाच्या बाहेर आलेलो आहे. तर तुम्ही इकडलं बघू शकता वातावरण. हे आहे माळ आमच्या गावचं, एकदम उंच. चला मग आता आपण जाऊया तिकडं. संगू थांब, किशू, गोविंदा थांबा, येऊ लागलो मी. तर मित्रांनो, तुम्ही का बघू शकता पाणी किती सारा आलेला आहे. तुम्हाला मी झूम करून पण दाखवू शकतो. हे आहे पूल आमच्या गावचं. पूल म्हणजे ब्रिज आहे, ब्रिज आहे आमच्या गावचं. हा तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बंधाऱ्याच्या जवळ, खूप जवळ आलेलो आहे. तर चला मग आपण आता बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाणी किती सारा आलेला आहे. तर आपण फ्रंट साईडनी जाऊन बघूया. पाण्याचा पाणी खूप जास्त आहे. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे बंधाऱ्यापाशी. तर मी तुम्हाला पाणी दाखवतो बंधाऱ्याचं. तुम्ही बघा हो का किती सारं पाणी आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. लोक मासा वगैरे पकडत आहेत, बघू शकता हो का. इथे छोटेसे लहान मुलं आहेत. किशू संगू इकडे बघा. तर मित्रांनो, आता आपण पाणी बघितलेलो आहे. तर आता आपण जाऊया बंधारा, बंधाऱ्याच्या वरती जाऊया आपण. चला मग जाऊया आता.
गोविंदा इथं हे इथे तर कसलं फास्ट चाललंय. तर मला माहिती आहे रे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाण्याचा वेग किती जास्त आहे.
इकडं बघा.
मछली.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे लोक मासा पकडायला आलेले आहेत. ए गोविंद्या, गोविंद्या.
हम लोग को इधर पकड़ते.
हा तर मित्रांनो, आम्ही एक माशी पकडले. हे बघा, तुम्ही बघू शकता, माशी आम्ही फायनली पकडलेली आहे एक. तर मित्रांनो, मी आजचा बंधाऱ्याचा व्लॉग इथंच एंड करतोय. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, फुल शेअर करा. आणि तुम्हाला जर माझा व्लॉग आवडला असेल तर मी अजून पुढचे व्लॉग बनवायला तयार आहे. जय महाराष्ट्र.